असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. श्रीराम. आपण जी नाती होती मानतो, हे जगच सत्य मानतो, काही ना काहीतरी पापपुण्याच्या भ्रामक कल्पना करून घेतो व त्यातच रमतो. पण हे बाजूला सारून खऱ्या सत्याचा शोध घ्यायला हवा असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. मात्र सत्य जाणून घ्यायचे असेल तर अहंता अहंकार सोडून द्यायला हवा, याची समर्थ पुन्हा पुन्हा आठवण करून देतात. आतापर्यंत चांगदेव, रावण, दुर्योधन, कंस, हिरण्यकशिपू अशा कितीतरी गोष्टींमधून आपण अहंकाराचे वाईट परिणाम पाहिले आणि आपल्या लक्षातही आलं की खरंच हा अहंकार वाईट आहे, पण तो काही केल्या जात नाही हे सुद्धा तितकेच खरे. म्हणूनच समर्थ दासबोधात म्हणतात, मी करता ऐसे म्हणसी त्याने तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी येश कीर्ती प्रताप. एक गोष्ट ऐक. संत तुकडोजी महाराज एकदा आपल्या भक्तमंडळींसह बैलगाडीतून प्रवास करीत होते. करता करता रात्र झाली, पण त्या दिवशी मुक्कामाला सोयीची जागा न मिळाल्याने प्रवास तसाच पुढे चालू ठेवला. आता गाडी आडरानात आली आणि रात्रही बरीच झाली. दिवसभराच्या प्रवासाने सगळे थकून गेले होते. बैलांच्या गळ्यातील घुंगुरमाळेच्या तालात सगळ्यांना कधी झोप लागली ते कळलेच नाही. पूर्णपणे जागे फक्त तुकडोजी महाराज होते. अचानक कुठून आवाज आला आणि पाच सहा दरोडेखोरांनी बैलगाडीवर हल्ला केला. बैल एकदम थांबले. अर्धवट जाग अर्धवट झोप अशा अवस्थेतल्या बाकीच्या लोकांना काय झालं हे काही कळेच ना. दरोडेखोरांनी दमदाटी करून सगळ्यांना उतरायला लावले, पण तुकडोजी महाराज मात्र शांतपणे गाडीत बसून भजन म्हणू लागले. तुकडोजी महाराजांची भजनं नेहमीच खंजीरच्या तालावर चालत, तसेच आत्ताही भजन सुरू झाले. हर देश में तू हर वेश में तू, तेरा नाम अनेक तू एक ही है, बस तू और मैं सब एक ही है, बस तू और मैं सब एक ही है. सगळीकडे महाराजांना एकच परमेश्वर दिसत होता. स्वतः महाराज व परमेश्वर वेगवेगळे नव्हतेच मुळे, दोघंही एकरूप होऊन गेले. या वातावरणाचा दरोडेखोरांवर, त्यांच्या नेत्यावर नकळतच परिणाम झाला आणि क्षणार्धात त्याने तुकडोजींच्या पायावर डोकं टेकवलं. संत सज्जनांच्या सहवासाचा हाच परिणाम समर्थ सुरुवातीपासून सांगत आहे.
समर्थ इथं चोरलेसे असा शब्द वापरतात. चोरले म्हणजे ते तत्व गुप्त आहे, ते आपल्या इंद्रियांना समजणारे नाही, त्याला बघता येत नाही, त्याला स्पर्श करता येत नाही, त्याला वास नाही. अशी ही सार वस्तू म्हणजेच परमेश्वर, परमसत्य जाणून घ्यावं लागणार आहे. हे सत्य दिसत नाही, परंतु दृश्य जग मात्र भासे असं समर्थ म्हणतात, कारण ते भासमानच आहे. आपण मात्र त्यालाच सत्य खरं मानतो आणि त्यातच फसतो. ही फसगत फजिती टाळायची असेल तर सज्जन संगतीला पर्याय नाही असं समर्थ सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.